देवाची आज्ञा होती की फलद्रूप व्हा आणि पृथ्वी व्यापून टाका. हा आशीर्वाद परमेश्वराने प्रथम मानवाला दिलेला होता. आणि प्रभू येशू ख्रिस्त जगात आल्यानंतर देखील त्याने म्हटलं की तुम्ही फळ द्यावे अशी माझी इच्छा आहे. म्हणजे बघा, देव जो पिता आणि देव जो पुत्र या दोघांची इच्छा आहे की आपण फळ द्यावं आणि ते फळ टिकून राहावं. आणि ते फळ आपण कसं देऊ शकतो, ते फळ म्हणजे काय याविषयी आपण बोलत आहोत. द्राक्षवेल आणि फाटे ह्या संदेश मालिकेतला आजचा हा पाचवा आणि शेवटचा भाग आहे. आणि आजचा आपला विषय आहे, टायटल आहे फळ देण्याचे परिणाम, रिझल्ट्स ऑफ bearing fruit, फळ देण्याचे परिणाम. प्रभू येशू ख्रिस्त जगात असताना तो दाखल्याविषयी बोलत असे. दाखला म्हणजे एखादं सत्य प्रगट करण्यासाठी, सांगण्यास, समजावून सांगण्यासाठी सांगितलेली गोष्ट, मग ती खरी असो की कल्पित असो, आणि जगातील सर्वसाधारण सर्वसामान्य माणसाला कळेल अशा भाषेतून अशा रीतीने प्रभू येशू ख्रिस्त शिक्षण देत होता आणि ते लोकांना कळत होतं आणि म्हणून लोकसमुदाय त्याच्या मागे चालत होता. आणि असाच एक दाखला त्याने योहानकृत शुभवर्तमानाच्या पंधराव्या अध्यायात सांगितलेला आहे, ज्याला द्राक्षवेल आणि शाखा यांचा दाखला म्हटलेला आहे, the vine and the branches. आणि हा दाखला विशेष करून त्याने शिष्यांना उद्देशून सांगितला. आणि आतापर्यंत आपण असं पाहिलं की या दाखल्यामध्ये की तो द्राक्षवेल प्रभू येशू ख्रिस्त आहे, तो जीवन रस ज्या द्राक्षवेलीला जीवन देणारा, त्या मुळ्यातून फांद्यातून फळ आणणारा देव जो पवित्र आत्मा आहे, जो जीवन देणारा आत्मा, तो द्राक्षवेलाचा मालक किंवा माळी देव जो पिता आहे आणि त्या शाखा किंवा फाटे तुम्ही आणि मी आहोत, प्रभू येशूचे खरे शिष्य किंवा खरे ख्रिस्ती. आता या दाखल्याचा मुख्य उद्देश असा आहे की फळ द्यावं किंवा फळ देणे. देवाचा मुख्य उद्देश आपल्या प्रत्येकाबद्दल हा आहे की आपण निष्फळ राहू नये, तर आपण फळ द्यावं, फलदायी व्हावं. आणि हे फळ दोन प्रकारचं. पहिलं चारित्र्याचं फळ किंवा आत्म्याचं फळ ज्याला म्हटलेलं आहे, गलती पाच बावीस आणि तेवीसमध्ये. आणि दुसरं जे फळ आपण देऊ शकतो किंवा दिलं पाहिजे ते म्हणजे इतरांना आपण ख्रिस्ताकडे आणणे किंवा आत्मे जिंकणे, नीतिसूत्रे अकरा आणि तीस. आपल्या जीवनाच्याद्वारे, साक्षीच्याद्वारे जे लोक देवाकडे वळतात, देवाच्या राज्यात येतात, ते एक प्रकारचं एक फळ आहे. तर असे प्रामुख्याने दोन प्रकारचे फळं पवित्र शास्त्रात सांगितलेले आहेत.
आणि फळ देण्याची एक मूलभूत अट ही आहे की आपण ख्रिस्ताच्या ठाई किंवा ख्रिस्तामध्ये राहणे. आणि हे दोन गोष्टींनी होत असतं, त्याच्या वचनात राहिल्याने आणि त्याच्या वचनात जे लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे त्याचं आज्ञापालन केल्याने. आणि म्हणून त्याने म्हटलं की जर तुम्ही मजमध्ये राहिला आणि माझे वचने तुम्हामध्ये राहिली. प्रभू येशू ख्रिस्ताचं दुसरं नाव किंवा शीर्षक शब्द असा आहे, पवित्र शास्त्र लिखित किंवा लिहिलेला शब्द आणि प्रभू येशू ख्रिस्त हा वैयक्तिक किंवा व्यक्ती असलेला शब्द. आणि फळ देण्याचं एक रहस्य हे आहे जे प्रत्येक शेतकऱ्याला माहीत असतं, अधिक फळ द्यावं याच्यासाठी की तो त्या वेलांची किंवा झाडांची छाटणी करत असतो किंवा साफसूफ करत असतो. आणि हेच या दाखल्यामध्ये देखील आपण पाहतो, आपण वाचलेलं आहे. आता छाटणी करणे, सुधारणूक करणे आणि शिक्षा देणे याच्यामध्ये फरक आहे. आणि या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या तिन्ही गोष्टी शास्त्रात सांगितलेल्या आहेत. सुधारणूक म्हणजे जेव्हा आपण काही चूक केली किंवा चूक करतो ती आपल्याला दर्शवून आपल्या निदर्शनास आणून आपण सुधारण्यासाठी जे सांगितलं ती सुधारणूक. शिक्षा म्हणजे जे आपण केलेलं आहे त्याचं प्रतिफळ किंवा परिणाम जे भोगतो त्याला म्हणतात शिक्षा. परंतु आणखी एक गोष्ट आहे आणि ती म्हणजे साफसूफ करणे किंवा छाटणी करणे. आता सुधारणूक ही चूक करू नये याच्यासाठी असते, परंतु छाटणी किंवा साफसूफ ही अधिक फळ द्यावं याच्यासाठी केली जाते. आणि आज अनेक विश्वासणाऱ्यांना, अनेक ख्रिस्ती लोकांना असं वाटतं की देव मला शिक्षा देत आहे, एखादा प्रॉब्लेम, एखादा दुखणं, आजार असल्यामुळे. परंतु ती शिक्षा नसून ती साफसूफ असते, ती छाटणी असते की आपण अधिक फळ द्यावं. आज आपण पाहू की कोणकोणते चार प्रकारचे फळं आपण कोणकोणते परिणाम फळ देण्याने होत असतात. Four results of bearing fruit, फळ देण्याचे चार परिणाम. योहानकृत शुभवर्तमान याचा पंधरावा अध्याय आणि याच्या सातव्या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने असं म्हटलं, तुम्ही मजमध्ये राहिला व माझी वचने तुम्हामध्ये राहिली तर जे काही तुम्हास तुम्हास पाहिजे असेल ते मागा, म्हणजे ते तुम्हास प्राप्त होईल.
किती विशेष आहे ना का? जे काही तुम्हाला पाहिजे असेल, म्हणजे जसं काही ब्लँक चेक, कोरा चेक, की रक्कम तुम्ही लिहायची आणि सही करायची, परंतु त्याच्या अगोदर काय म्हटलं ते महत्त्वाचं आहे. आणि ते हे की तुम्ही मजमध्ये राहिला व माझी वचने तुम्हामध्ये राहिली. म्हणजे दोन गोष्टी आहे की आपण त्याच्या ठाई त्याच्यामध्ये राहणे, त्याच्या संगतीत राहणे आणि त्याचे वचन आपल्यामध्ये राहणे, म्हणजे त्याचं वचन वाचणे, त्या वचनावर मनन करणे, या दोन्ही गोष्टी. आणि ह्या दोन गोष्टी जर आपण केल्या आणि ख्रिस्तामध्ये राहणे म्हणजे त्याच्या वचनात राहणे, कारण आज प्रभू येशू या जगात व्यक्तिशः नाही, तो आत्म्याने आपल्याबरोबर आहे आणि त्याचं वचन आपल्याजवळ आहे. म्हणून तो म्हणतो की जर तुम्ही माझ्यामध्ये राहिला व माझी वचने तुम्हामध्ये राहिली तर काय होईल? जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते मागा, म्हणजे ते तुम्हाला प्राप्त होईल. इथं प्रार्थनेचं उत्तर मिळण्याचं एक महत्त्वाचं आणखी एक रहस्य सांगितलेलं आहे. आता आपली जीवनशैली, आपली विचारसरणी आणि जीवनातील परिस्थितीत आपला प्रतिसाद किंवा आपले दृष्टिकोन ज्यावेळेस देवाच्या वचनाप्रमाणे होतात, ज्यावेळेस आपले विचार आणि देवाचे विचार जुळतात, जुळायला लागतात, त्यावेळेस देवाची इच्छा काय, त्याची योजना काय आपल्यासाठी आपल्याला कळायला लागतं. आणि त्यावेळेस काय होतं की आपल्या इच्छा आणि देवाच्या इच्छा जुळल्यानंतर जे काही त्याची इच्छा आहे आपल्याबाबत ती आपल्याला कळते आणि ती आपण पूर्ण करतो. आता कदाचित आज देव जो पिता तुमची साफसूफ करीत असेल, छाटणी करत असेल. आता छाटणी किंवा साफसूफ ही काही आनंदाची गोष्ट नाही, हा एक दुःखद अनुभव असतो. It is a painful process, परंतु ती आवश्यक असते का? अधिक फळ देण्यासाठी. जे फळ आलेलं आहे ते तोडलं जातं यासाठी की त्या फांदीला अधिक फळ यावं. काही गोष्टी देव जो बाप आपल्या जीवनातून तोडतो, काही गोष्टी काढून टाकतो, त्या दुःखद अनुभव अशा असतात, परंतु ते यासाठी की आपण अधिक फळ द्यावं, फलद्रूप व्हावं. आणि बरेच वेळेस आपल्याला ते समजत नाही. आपल्याला वाटतं की देव आपल्याला शिक्षा देत आहे किंवा आपल्या पापाची शिक्षा आपण भोगत आहोत, पण तसं नाही आहे. आणि म्हणून हे ध्यानात घ्या की ज्यावेळेस तो आपल्या जीवनाची साफसूफ करत असतो, छाटणी करत असतो, ज्यावेळेस आपल्याला समजत नसतं की काय चाललेलं आहे, मी एवढं आज्ञापालन करतो, मी कोणतं पाप करीत नाही, मी काही चुकीचं करत नाही, तरी असं का होतं? तर समजून घ्यायचं की देव जो पिता साफसूफ करीत आहे, छाटणी करीत आहे, यासाठी की आपण अधिक फळ द्यावं. आणि म्हणून त्याच्या पराक्रमी हाताखाली लीन आणि नम्र व्हा. आणि मग जे काही त्याची योजना तुमच्या जीवनासाठी, जे काही तुमच्या मागण्या विनंत्या त्या तो पूर्ण करेल. आणि म्हणून त्याने म्हटलं की जर तुम्ही मजमध्ये राहिला आणि माझे वचनं तुम्हामध्ये राहिले, तुम्हाला जे पाहिजे असेल ते मागा, म्हणजे मी ते देईन किंवा करेन. तर पहिला परिणाम फळ दिल्याने काय होतो की आपल्याला आपल्या प्रार्थनेचे उत्तरं मिळू लागतात. दुसरा परिणाम आठव्या वचनात सांगितलेला आहे. रोम योहानकृत शुभवर्तमान पंधरा आणि वचन आठ, तुम्ही विपुल फळ दिल्याने पित्याचे गौरव होते. बघा, दुसरा परिणाम काय की देव पित्याचे गौरव होते. जितकं अधिक आपण फळ देऊ तितकं अधिक आपण पित्याचं गौरव करतो आपल्या जीवनाच्या द्वारे. आणि ख्रिस्ती जीवनाचं मुख्य उद्देश, मेन उद्देश हा आहे की आपल्या जीवनाच्या द्वारे आपण देव पित्याचा गौरव करावा. परंतु पाप ह्या गोष्टीला आड येतं. म्हणून रोमकरास पत्र तीन आणि तेवीसमध्ये असं लिहिलेलं आहे की सर्वांनी पाप केलं आणि देवाच्या गौरवाला अंतरलेले आहे. म्हणजे काय की ज्यावेळेस आदाम आणि हव्वा यांनी फळ खाल्लं, देवाच्या आज्ञा मोडल्या आणि पाप केलं, त्यावेळेस देवाच्या गौरवाला ते अंतरले, म्हणजे गौरवापासून दूर झाले. जरा ऐका, फळ खाण्यापूर्वी ते नग्न होते, त्यावेळेस त्यांना कळलं नाही, पण फळ खालू खाल्ल्यानंतर, देवाची आज्ञा मोडल्यानंतर असं लिहिले की त्यांचे डोळे उघडले आणि आपण नग्न आहोत हे त्यांना दिसून आले. माझा पॉईंट हा आहे की फळ खाल्ल्यापूर्वी त्यांचे डोळे उघडे नव्हते का? ते नग्न नव्हते का? होते. मग कोणते डोळे उघडले गेले? हे डोळे नाही की जे त्यांना माहीत नव्हतं ते अचानक कळलं का? त्याच्यापूर्वी ते नग्न होते, परंतु देवाच्या गौरवाने, देवाच्या तेजाने ते झाकलेले. त्यांचं लक्ष स्वतःकडे नव्हतं, ते देवाच्या गौरवात होते. पण फळ खाल्ल्यानंतर, आज्ञा मोडल्यानंतर काय झालं की देवाचं गौरव, देवाचं तेज त्यांच्यापासून निघून गेलं आणि त्यांना दिसून आलं की आपण नग्न आहोत, आपण देवापुढे उभे राहू शकत नाही, आणि म्हणून ते झाडामागे लपू लागले. बघा, सर्वांनी पाप केलं आहे, देवाच्या गौरव अंतरलेले. म्हणजे एकेकाळी देवाचं गौरव माणसामध्ये होतं, पण पापामुळे ते गौरव निघून गेलेलं आहे, ते तेज निघून गेलेलं आहे, ती देवाची उपस्थिती, ते सानिध्य निघून गेलेलं आहे.
म्हणजे पाप देवाच्या गौरवापासून आपल्याला दूर ठेवतं, पण हे गौरव, हे तेज आपल्याला परत मिळू शकतं. कसं? ज्यावेळेस आपण प्रभू येशू आपला तारणार म्हणून विश्वास ठेवतो, ज्यावेळेस आपण पापी आहे ते कबूल करतो आणि त्याच्या रक्ताने शुद्ध होतो, त्यावेळेस त्याचा गौरव तो आपल्याला देतो. आमेन. विश्वास आणि आज्ञापालनाने जे गौरव आपण गमावलेलं आहे ते आपल्याला परत मिळतं. जरा विचार करा की ज्यावेळेस आपल्याकडून एखादी चूक घडते, एखादं पाप घडतं, त्यावेळेस आपल्याला गिल्टी असं वाटायला लागतं, नाही का? आपलं मन आपल्याला दोषी ठरवायला लागतं. का? कारण त्याच्या गौरवाला आपण अंतरलेलो आहोत. पण ज्यावेळेस आपण आपलं पाप, आपली चूक कबूल करतो, त्याचं ऐकतो, त्यावेळेस काय होतं की पुन्हा एकदा आपण त्याच्याशी कनेक्ट होतो. पापामुळे माणूस देवापासून डिस्कनेक्ट झाला, परंतु पश्चाताप करून विश्वासाने प्रभू येशू ख्रिस्ताकडे आल्याने आपण पुन्हा एकदा त्याच्याशी जोडले जातो आणि मग विश्वासाने आज्ञापालनाच्या द्वारे आपण अधिक फळ देतो किंवा विपुल फळ देतो. आणि याचा परिणाम काय होतो की देव पित्याचा आपल्याद्वारे गौरव होते. म्हणून दुसरा परिणाम हा योहान पंधरा आठ नुसार की देव पित्याचे आपल्याद्वारे गौरव होते. आणखी एक गोष्ट अशी त्याने म्हटलेलं आहे, आणखी एक गोष्ट ही की आपण त्याचे शिष्य आहोत हे सिद्ध होते. आठवं वचन बघा, आणि तुम्ही माझे शिष्य व्हाल, तुम्ही विपुल फळ दिल्याने पित्याचे गौरव होते आणि तुम्ही माझे शिष्य व्हाल किंवा तुम्ही माझे शिष्य आहात हे सिद्ध होईल, प्रूव्ह होईल. आता आपण शिष्य आहोत किंवा ख्रिस्ती आहोत असं म्हणणं वेगळं आणि ते सिद्ध करणं वेगळं, प्रूव्ह करणं वेगळं, लोकांना इतरांना जाणीव होणं वेगळं की आपण खरे आहोत, रिअल आहोत. आणि हे कसं प्रूव्ह होतं, कसं सिद्ध होतं? फळावरून. आपण कोणत्या पंथाचे, डिनॉमिनेशनचे आहोत, आपण कोणत्या church ला जातो याच्यावरून नाही, आपण कोणत्या संस्थेत आहोत, कोणत्या पदावर आहोत याच्यावरून पण नाही, तर आपल्या जीवनाच्या फळावरून, आपल्या चारित्र्य म्हणजे आत्म्याचे फळ जे आपल्याद्वारे आपल्यामध्ये उत्पन्न होतात ते, आणि इतर आत्मे जे आपण देवाकडे आणतो ते. कारण परमेश्वर फक्त आणि फक्त एकाच गोष्टीची आपल्यापासून अपेक्षा करतो आणि ती म्हणजे फळ. एका शब्दात सांगायचं म्हणजे फळ, फ्रूट. आणि म्हणून आपण बऱ्याच वेळेस आपण वेळ घालवतो विचारपूस करण्यात की तुम्ही कोणत्या church आहात, कोणत्या पंथाचे आहात, विश्वास काय, आणि त्याच्यावरून आपले मतभेद आणि कधी कधी वादविवाद होतात. आणि याच्यामुळं काय होतं की आपण विपुल फळ देऊ शकत नाही.
परंतु या गोष्टीवर जर आपण लक्ष केंद्रित केलं फळावर, तर आपण आपसातले मतभेद विसरून एका आत्म्यात, एका विचारात येऊन आपण फलदायी होऊ शकतो. आणि दोन गोष्टी होतात. पहिलं की आपण देवपित्याचा गौरव करतो. दुसरं, आपण त्याचे शिष्य आहोत हे इतरांना सिद्ध होत की आपण केवळ ख्रिस्ती नाही तर आपण प्रभू येशूचे शिष्य आहोत. ही दुसरी गोष्ट. आता तिसरा परिणाम फळ दिल्याने काय होतं बघा. योहान पाच योहान पंधरा आणि वचन नऊ, जशी पित्याने माझ्यावर प्रीती केली तशी मी तुमच्यावर प्रीती केली आहे, तुम्ही माझ्या प्रीतीत राहा किंवा प्रीतीत राहाल. म्हणजे तिसरी गोष्ट ही, प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की ज्यावेळेस आपण फळ देतो, आपण विपुल फळ देतो, त्यावेळेस देवाच्या प्रीतीचा आपल्याला अनुभव येतो, प्रभू येशूच्या प्रीतीचा आपल्याला अनुभव येतो आणि त्या प्रीतीत आपण राहतो. म्हणजे आपण त्याच्यापासून भटकत नाही, दूर जात नाही. आणि तुम्हाला माहीत आहे का, देवाचा प्रेम हे मानवी प्रेमापेक्षा कितीतरी पट अधिक आहे. त्याची भरपाई कोणत्याही मानवी प्रेमाने, कोणत्याही व्यक्तीने केली जाऊ शकत नाही. म्हणून देवाच्या प्रीतीत राहणे की देवाचं प्रेम आपल्यावर सदा सर्व काळ आहे, ते प्रेम कधी कमी होत नाही, बदलत नाही. आपलं त्याच्यावर प्रेम कमी होतं ज्यावेळेस आपण त्याची आज्ञा मोडतो, ज्यावेळेस आपण आपल्याकडून एखादं पाप घडतं त्याचं ऐकत नाही, त्याच्यामुळे आपलं त्याच्यावरचं प्रेम कमी होतं, पण त्याचं आपल्यावरचं प्रेम कमी होत नाही. ते जसं आहे तसंच राहतं. हा फरक दैवी प्रेमात आणि मानवी प्रेमामध्ये आहे. तर प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलं की तुम्ही माझ्या प्रीतीत राहाल, जशी पित्याने माझ्यावर प्रीती केली तशी मी तुमच्यावर प्रीती केली आहे. आणि पित्याने प्रभू येशूवर प्रीती कशी केली आपल्याला माहीत नाही. आपण फक्त जे शास्त्रात आहे ते समजू शकतो, कारण आपण काळात आहोत. परंतु प्रभू येशू ख्रिस्तान देव जो पिता अनादी कालापासून आहे. पण तो म्हणतो की जशी पित्याने माझ्यावर प्रीती केली तशी तुम्ही तशी मीही तुमच्यावर प्रीती केली आहे. बघा, तुम्ही माझ्या प्रीतीत राहाल. आणि देवाच्या प्रीतीत राहणं हे सर्व सुरक्षित, सेफ असं ठिकाण आहे. It is a place of total security and fulfilment.
की त्या ठिकाणी पूर्ण तृप्ती आणि पूर्ण संरक्षण असं आहे. जो परात्पराच्या गुप्त स्थळी वसतो तो सर्व समर्थाच्या सावलीत राहील. ते गुप्त स्थळ म्हणजे देवाशी आपलं इतकं जवळीक, आपलं इतकं क्लोज असलेलं नातं की त्याच्या प्रीतीत आपण आहोत, की आपण त्याच्या ठाई आहोत आणि तो आपल्या ठाई आहे, आपल्यामध्ये आहे. आता याविषयी कलस्सैकरांस पत्राच्या तिसऱ्या अध्यायात पौल कलस्सैकरांना लिहून असं सांगतो की तुमचं पूर्वीचं जीवन ज्यावेळेस तुम्ही ख्रिस्तावर विश्वास ठेवल्यानंतर तुमचं पूर्वीचं जीवन तुम्ही ख्रिस्ताबरोबर मृत पावलेले आहात आणि तुमचं जीवन त्याच्यामध्ये लपून ठेवलेलं आहे. आपलं जीवन ख्रिस्ताच्या ठाई लपून ठेवलेलं आहे. म्हणजे एक असं जीवन आहे की जे गुप्त आहे, जे जगाला दिसत नाही. जे जीवन प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्याला दिलं आणि जे आपलं नातं देवाबरोबर आहे ते, आणि ते ख्रिस्ताच्या ठाई आहे. जे ख्रिस्तामध्ये राहिल्याने, त्याच्या वचनात राहिल्याने ते जीवन मिळतं. जगाला त्याचे परिणाम दिसतात. जे देवाकडे वळले नाही, तारणाचा अनुभव आला नाही, त्यांना दिसतं की काहीतरी चेंज, काहीतरी बदल झालेला आहे, पण ते जीवन दिसत नाही, कारण ते ख्रिस्ताच्या ठाई गुप्त ठेवलेलं आहे. आणि हेच आपलं संपूर्ण सुरक्षा किंवा संरक्षण आहे. ख्रिस्तामध्ये राहणे आणि पित्याच्या ठाई राहणे म्हणजे आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या हातात आहोत. त्याने म्हटलं एकदा की पिता जे मला देईल ते सर्व माझ्याकडे येईल आणि माझ्या हातातून त्यांना कोणी हिसकून घेऊ शकणार नाही. आणि नंतर त्याने पुढं असं म्हटलं की माझ्या पित्याच्या हातून त्यांना कोणी हिसकून घेऊ शकला. म्हणजे आपण देव जो पिता आणि देव जो पुत्र ह्या दोघांच्याही हातात आहोत. डबल सिक्युरिटी, जरा विचार करा. म्हणजे आपलं तारण नष्ट होऊ शकत नाही, आपण त्याच्या हातातून पडू शकत नाही. आपल्याला वाटतं परंतु तसं होऊ शकत नाही. टोटल सिक्युरिटी, संपूर्ण सुरक्षा ही आहे. कशामुळे? की जे जीवन ख्रिस्ताच्या ठाई गुप्त ठेवलेलं आहे, जे जीवन, जे आत्मिक जीवन, जे आपलं नातं ख्रिस्तामध्ये आहे, त्याच्यामुळे जे जीवन आपल्याला मिळालेलं आहे ते गुप्त असं आहे जे जगाला बाहेर दिसत नाही, पण एक दिवशी ते त्यांना प्रगट होईल. परंतु आता सध्या ते जे देवाचे आहे, तुम्ही आणि मी, आपल्याला माहीत आहे की आपलं जीवन ख्रिस्ताच्या ठाई गुप्त ठेवलेलं आहे, सुरक्षित आहे. आपण त्याच्या ठाई सुरक्षित आहोत, आपण तृप्त आहोत. Total security and total fulfilment. तर तिसरा परिणाम हा की फळ दिल्याने आपण देवाच्या प्रीतीमध्ये राहतो, देवाच्या प्रेमात राहतो. कोणी जरी आपल्यावर प्रेम केलं नाही, कोणी कशी जरी वागणूक दिली तरी काही फरक पडत नाही, कारण त्याच्या प्रेमामध्ये आपण मग्न झालेलो असतो. त्याच्या प्रेम त्याचं प्रेम हे मानवी प्रेमापेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहे. आणि चौथा परिणाम हा वचन अकरामध्ये, योहानकृत शुभवर्तमान पंधरावा अध्याय आणि याचं अकरा वचन बघा. माझा आनंद तुमच्यामध्ये असावा व तुमचा आनंद परिपूर्ण व्हावा म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सांगितल्या आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला शास्त्रातल्या गोष्टी कळायला लागतात, समजायला लागतात, तेव्हा काय होतं माहिती आहे का? एक प्रकारचा वेगळा आनंद आपल्याला मिळतो, जो कोणत्याही वस्तूपासून, कोणत्याही जगिक गोष्टीपासून आपल्याला मिळू शकत नाही. तो स्वर्गीय दैवी आनंद आहे. अकरा वचन बघा, माझा आनंद तुमच्यामध्ये असावा व तुमचा आनंद परिपूर्ण व्हावा. आता या वचनामध्ये माझा आनंद आणि तुमचा आनंद हे शब्द जरा अंडरलाईन करा. म्हणजे दोन प्रकारच्या आनंदाबद्दल प्रभू येशू या ठिकाणी बोलत आहे. एक त्याचा आनंद आणि एक आपला आनंद, हे दोन प्रकारचे आनंद. आणि जर आपण त्याच्या ठाई राहिलं, त्याच्या वचनात राहिलं आणि फळ दिलं तर काय होईल? या दोन्ही प्रकारचा आनंद याचा उपभोग आपण घेऊ. या दोन्ही प्रकारच्या आनंदाचा आपला अनुभव येईल. पहिला कोणता? की आपण देवाचे पुत्र आणि कन्या आहोत प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे. आणि दुसरं, आपलं प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर एक जवळचं नातं आहे, आपण त्याच्यामध्ये आहोत आणि तो आपल्या ठाई आहे. जसं प्रभू येशू ख्रिस्त देव जो पुत्र म्हणून पित्याच्या ठाई त्याला आनंद आहे, त्या नात्यामध्ये पिता आणि पुत्रांच्या नात, तसं आपल्याला आपलं देव पित्याशी आणि पुत्राशी जे नातं आहे त्याच्यामुळे आपल्याला आनंद आहे की हे नातं कोणी तोडू शकत नाही. हे सनातन अनंत काळाचं सार्वकालिक असं नातं आहे. आणि म्हणून हे कळल्यानंतर, याचा अनुभव आल्यानंतर आपल्याला आपला आनंद द्विगुणित होत असतो. त्याचा आनंद जो आहे तो आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपला जो आनंद आहे आपण त्याचे झाल्यामुळे, त्याने आपल्याला स्वीकारल्यामुळे, त्याने आपल्याला त्याचे पुत्राने कन्या केल्यामुळे तो आनंद परिपूर्ण होतो.
जरा विचार करा. आणि हे परिणाम, हे चार परिणाम फळ दिल्याने निर्माण होत असतात. पुन्हा एकदा मी थोडक्यात रिकॅप सांगतो. Four results of bearing fruit, फळ देण्याचे चार परिणाम. पहिलं, आपल्याला आपल्या प्रार्थनेचे उत्तरं मिळू लागतात. दुसरं, आपल्या जीवनाच्याद्वारे देवपित्याचा गौरव होते. तिसरं, आपण देवाच्या प्रीतीत सुरक्षित असं राहतो त्या गुप्त स्थळी. आणि चौथं हे की आपला आनंद द्विगुणित होत असतो, की जो आनंद प्रभू येशू ख्रिस्ताचा आहे तो आपल्याला मिळतो आणि आपला आनंद, आपलं नातं त्याच्याबरोबर आहे म्हणून आपण त्याच्या ठाई आनंदित करतो. आणि अशा रीतीने आपण फळ दिल्याने हे परिणाम आपल्या जीवनात दिसून येतात. मग आता प्रश्न असा आहे की तुम्ही जर त्याची शाखा किंवा फाटा असाल तर तुम्ही फळ देत आहात. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.
Lord. Hallelujah. प्रभूच्या नावाला धन्यवाद. हालेलुया.